नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती लातूर, 8525 क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर 5800, सर्वसाधारण 5970 तर कमाल 6310 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समिती प्रत लोकल, 592 क्विंटलची आवक, किमान दर 5500, सर्वसाधारण 5765 तर कमाल 5960 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा बाजार समिती, 1750 क्विंटलची आवक, किमान दर 5555, सर्वसाधारण 5650 तर कमाल 5810 रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती प्रत काबुली, 2500 क्विंटलची आवक, किमान दर 6500, सर्वसाधारण व कमाल दर 7031 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती सिंदी सेलू प्रत लोकल, 1640 क्विंटलची आवक, किमान दर 5500, सर्वसाधारण 5750 तर कमाल 5825 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत काबुली, 192 क्विंटलची आवक, किमान दर 6300, सर्वसाधारण 7100 तर कमाल 8600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती जळगाव प्रत लाल, 92 क्विंटलची आवक, किमान दर 7500, सर्वसाधारण 8800 तर कमाल दर 9100 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव. रोजचे तुमच्या जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील सर्व बाजार समित्यांचे ताजे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा बाजारभाव, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.